नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांची इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आणि आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी, त्यानिमित्ताने आम्ही अ, देवदर्शनाला आलोय. त्याआधी पहाटे मी अ, सगळं घर वगैरे आवरून सुशोभित होऊन एकदम अ, स्वामींचं पारायण केलंय. तर अ, त्यासाठी अ, छोटंसं सारामृत आहे, तर ते माझ्याकडे आहे, त्याचं पारायण मी केलं. आणि त्याला अ, चाफ्याचा हार वगैरे त्यांना आवडतो, तो घातलाय. आणि अ, सोबतच काल मी संध्याकाळी लाडू आणले होते बेसनाचे, तर ते मी दाखवले. अ, आज मी मात्र लाडू करेन, कारण काल अ, खूपच दिवस बिझी गेला, त्याच्यामुळे मला नाही जमलं. तर आज आता याच्यानंतर मी लाडू करायला घेईन. जोपर्यंत सकाळचे अ, सगळं आवरत नाही आपलं जेवण खाण डबे वगैरे, तोवर डोकं शांत राहत नाही. आणि त्यात माझी कामं चालूच असतात जी वेगळी आहेत ती. तर हे सगळं झाल्यानंतर मी हे लाडू करायला घेतलेत. अगदी थोडेसेच घेतले, म्हणजे दोन वाटीचेच आहेत हे. अ, जेवढे दोन वाटी बेसन घरातलं दळलेलं आहे माझं, तेवढंच तूप लागतं आणि अ, साखर लागते. माझ्याकडे पिठी साखर आहे, तर ती मी यूज करते. अगदी अर्धा पाऊण तासात हे लाडू तयार होतात. अ, फक्त सारखं परतत राहावं लागतं तुम्हाला मंद गॅसवर. तर माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं करते. अ, आमच्या एक काकू आहेत, त्या नेहमी म्हणतात की अ, तुमच्या मनाने, स्वच्छ निर्मळ मनाने तुम्हाला जेवढं जमेल तेवढं करा, देव काही कधी रागवत नाही. तर आज या व्हिडिओमध्ये अ, शेवटी मी तुमच्याशी एक पेंडंट शेअर करणार आहे, जे की मंगळसूत्राच्या मध्ये आपण ज्या वाट्या घालतो त्याच्याऐवजी हे पेंडंट घालायचंय. ते खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, मोत्यांपासून बनवलं जातं. तर ते कसं करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. शिवाय एक बेसिक टेक्निक आहे, अ, तर ती पण शिकवणार आहे. मैत्रिणींनो, आपण नवीन नवीन गोष्टी शिकत राहायला पाहिजेत. आता कालच अ, एका ताईंची कमेंट आली की मी तुमचा व्हिडिओ बघूनच बनवायला शिकले. मला खरंच खूप बरं वाटलं की आपण जे शिकलो ते आपण दुसऱ्यांना शिकवतोय. आणि अ, शिकवल्याने आपलं ज्ञान तर कमी होणार नाहीये, आपण तर आपल्या गोष्टी करतच राहणार आहोत. तर अ, असं घ्या की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. अ, मी शिकवलं आणि तिचा बिझनेस चांगला झाला तर माझं नुकसान होईल का? तर नाही होत असं, कारण आपली लोकसंख्या खूप जास्त आहे. अनेक अ, ह्याने आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. काही इन्स्टाने पोहोचतात, फेसबुकने पोहोचतात, काही अ, स्टॉल लावून पोहोचतात. तर अशा प्रकारे आपला ब्रँड क्रिएट करायचा, अनेक अनेक लोकांपर्यंत पोहोचायचं. जेव्हा आपण दुसऱ्याची मदत करतो तेव्हा आपण खरं तर आपलीच मदत करत असतो. आपल्यालाही काही प्रश्नांची उत्तरं सापडत नसतात, ती शोधायचा आपण प्रयत्न करत असतो.
तर मला तरी असं वाटतं की जेवढं काही स्वतःला येतं ते आपण दुसऱ्याला सांगावं, दुसऱ्याची हेल्प करावी. म्हणजे प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण आपल्या पायावर उभं राहावं, त्यासाठी जरा काही मदत झाली तर कोणाला नको आहे, आणि तेही फ्रीमध्ये आपण द्यायचा प्रयत्न करतो. तर सध्या मला वर्कशॉप सुद्धा घ्यायचा आहे, त्यासाठीची माझी तयारी चालली आहे. लवकरच नथीचा वर्कशॉप मी चालू करेन. आता सध्या मुलाला सुट्टी आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये माझा खूप वेळ जातो आणि नवीन प्रोजेक्ट सुद्धा आलेला आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे माझा जॉब सुद्धा चालू आहे पब्लिकेशनचा, workfromhome असतो तो, तर त्याचाही नवीन प्रोजेक्ट आलाय. मग त्याच्यासाठी सुद्धा मला वेळ द्यावा लागतो थोडासा सकाळचा, आणि तेही काम कंप्लीट करावं लागतं. तर अशा प्रकारे सगळं बॅलन्स करून आपण जात असतो. आणि हे बॅलन्स करता करता सगळ्यांना कुठेतरी धावपळ होते, म्हणजे त्रास तर नाही होत, कारण हे काम माझं आहे, मी माझ्या आवडीने करते. कारण सगळंच काम हे ज्वेलरीचं सुद्धा माझा एक हॉबी आहे आणि पब्लिकेशन्स सुद्धा मी लिहिते, खूप कविता करते किंवा लेख लिहिते मासिकांमधनं वगैरे, तर ती माझी आवड आहे. तर त्यानुसार मी आवडीचं काम करते. माझं प्रोफेशन आणि माझं शिक्षण खूप वेगळं आहे, तर ते सोडून मी या ह्याच्यामध्ये सेकंड इनिंगमध्ये आता रमली आहे आणि ह्याच्यात मला आनंद आहे. म्हणजे सांगायला खरंच आनंद वाटतो की माझ्या घरात हेल्पला कोणी नाहीये, मी एकटी सगळं करते असंही नाहीये. मला घरातले हे थोडंफार का होईना हेल्प करतात. अगदी झाडून पुसून घेणं ही अपेक्षा नाही माझी, पण मोटिवेशन दिलं ना तरी खूप बरं वाटतं. नावं नाही ठेवली ही सुद्धा हेल्पच झाली एका प्रकारे. तर असे माझे लाडू तयार झालेत नैवेद्यासाठी आणि किती छान एकदम टेक्स्चर आले, मला खरंच बरं वाटतं. मी नवीन नवीन रेसिपी सुद्धा खूप ट्राय करत असते. एक काकू आहे, त्यांना रेसिपी चॅनल करायला मी मदत सुद्धा केली मागच्या वेळी. तर ज्यांना कोणाला असं चॅनल उघडायचं असेल त्यांना आपण म्हणजे माहिती असेल काय तर खरंच मदत करू शकतो. बऱ्याच गोष्टी याच्या ओल्ड एज लेडीज असतात त्यांना माहिती नसतात टेक्नॉलॉजीमधल्या. आपल्याला देवाच्या दयेने स्मार्टफोन वापरता येतो, लॅपटॉप आहे किंवा इंटरनेट यूज करता येतं, तर त्याचा आपण त्यांना मदत नक्कीच करू शकतो.
एवढं आहे.
आणि ऑनलाईन पेमेंट वगैरे सुद्धा जिकरीचं जातं, तर त्याच्यात सुद्धा मला म्हणजे मी आमच्या सोसायटीत सुद्धा बऱ्याच लेडीजना मदत करत असते.
इथं देवीचं ठिकाण आणि आमचं
तर अशा प्रकारे आमचा ह्यांचा आज हाफडे होता, तर म्हटलं आपण देवाला जाऊन येऊ.
देवीचं चालू आहे, जरा जवळ
खरंच प्रसन्न वाटतं मला देवाला आलं की आमची कुलदेवी आहे तुळजाभवानी माता. मूळ ठिकाणी नेहमी जाणं शक्य नसतं, तरी जिथे एम आय टी टेकडीला छोटंसं मंदिर आहे तिथे जाऊन मी ओटी भरून येते. आता चैत्र चालू आहे, तर चैत्रामध्ये एकदा तरी चैत्र आणि मार्गशीर्ष असे दोन ह्याच्यामध्ये मी नक्की येते इथे. आणि आम्ही थोडंसं इथं बसलो होतो बोलत.
कशी हसते, कुठे कुठे हसते.
घरातले अनेक प्रॉब्लेम्स असतात, ते डिस्कशन तर नाही येत आहोत. देवाच्या दारी बसणं खरंच शांत एक फील येतो त्याचा.
आणि आमचा गोकू महाराज इथं झोपलाय घरामध्ये निवांत, त्याला कसलंही टेन्शन नाही.
मला दूध बिस्किट द्यायचंय.
खरंच लाईफ असं असावं, कुठलंच टेन्शन नाही, पण असं मात्र होत नाही, अनेक टेन्शन्स असतात. आता याच्या पुढे मी ज्वेलरीचा व्हिडिओ ऍड करतेय, जे की मी पेंडंट बनवलं होतं ते. थोडंसं मी सकाळचंही जे काही केलं ते दाखवलं, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की माझी लाईफस्टाईल कशी आहे आणि त्यातनं मी या सगळ्यासाठी कसा वेळ काढते. तर आज आपण बघणार आहोत इथे एक मंगळसूत्राचं पेंडंट आणि बेसिक टेक्निक्स ह्याच्यात मी शिकवणार आहे दोन, जे की फुल तयार करायचंय प्राजक्ताचं, खूप ट्रेंडिंग मध्ये आहे. त्याचे तुम्ही दागिने बनवू शकता, नथ, इयर कफ्स, कानातले खूप काही काही बनवू शकता. शिवाय वायर रॅपिंगची एक बेस तयार करायची टेक्निक आहे, त्याच्यापासून सुद्धा तुम्ही बरंच काही बनवू शकता. तर फक्त पेंडंटच्या रूपाने याला बघू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, यातनं नक्की तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळेल याची आशा आहे. यासाठी साधाच मी घेतलेलं सामान आहे, कुठल्याही प्रकारचा कुंदन ह्याच्यात मी वापरत नाहीये. वीस गेजची वायर, तीस गेजची गोल्डन वायर, त्याच्यानंतर cutter, round nose plier, flat nose plier, crystals आहेत वेगवेगळ्या प्रकारचे गोल्डन मणी आणि आपला जो मेन ह्यातला हिरो प्रोडक्ट आहे ते म्हणजे ओव्हल आकाराचे मोती, त्याची एक माळ मी इथे घेतली आहे. आता एका पट्टीमध्ये मी एक साडेतीन इंच असं मापून वीस गेजची वायर कट करून घेतलीये. नेहमी मापात घेऊन कट करा, म्हणजे आपल्याला वायर कमी पडत नाही. जर वायर कमी पडली तर आपण ती वाढवू शकत नाही. इथे कुठल्याही प्रकारच्या ग्लूचा उपयोग आपल्याला होत नाही, त्याच्यामुळे थोडीशी जास्त झाली तरी चालेल. अगदी नवशिके असतील, नव्यानेच प्रयत्न करत असाल तर थोडीशी वायर जास्त घ्या, हरकत नाही, पण कमी पडली तर ती वाढवता येत नाही. तर ही एक मी बेस वायर घेते, ज्याने आपण पेंडंटचा जो मधला पट्टा असतो तो तयार करणार आहे. त्यासाठी आपण ही कट करून घ्यायची त्याच्यामधनं आणि ह्याचा तुकडा काढून घेतला की तसंच आपण जी तीस गेजचीच म्हणजे झिरो पॉईंट थ्री नंबर त्याच्यावर येतो ती पण आपण साधारण एक ते सव्वा फुटाची वायर कट करून घ्यायची बंडलमधनं आणि बाकीचं जे बंडल आहे ते व्यवस्थित त्या काचेमधनं ती वायर टाकून बंद करून ठेवायचंय, नाहीतर ती वायर पूर्णपणे स्प्रेडअप होते आणि गुंडाळत बसायचं नवीन काम आपल्याला होतं. तर आता आपण ती जी वायर आहे तीस गेजची ती घेऊन त्याच्यामध्ये पहिला एक मोती घालायचा, त्याच्यावर एक सीड बीड, हा सीड बीड म्हणजे पोतीचा मणी जो म्हणतो आपण तोही म्हणू शकता. तर त्याचे असे बंच मिळतात, त्यातनं ते बंच मधनं मी एका छोट्या बॉक्स मधनं काढून घेतले. तर साधारण सहा ते आठ मोती मी इथे वापरणार आहे एका फुलासाठी.
तुमच्या मोत्यांच्या साईजवर डिपेंड आहे. इथं हे पातळ मोती आहे, जर फुगीर मोती असतील तर ते सहा किंवा पाच सुद्धा लागू शकतील. तर इथे एक मोती घातलाय, त्याच्यानंतर एक सीड बीड घातलाय. आता हे फुल अटॅच कसं करायचं किंवा मोती अटॅच कसं करायचं ते सांगते. अगदी टोकाला दुसऱ्या टोकाला नेऊन थोडासा एक बोटभर भाग ठेवून द्यायचा आणि तो जो सीडबीड आहे तो बाजूला करून मोत्यामधनं वायर पास करायची. म्हणजे आपलं हे जे एक पाकळी आहे मोत्याची ती घट्ट बसते. हे बघा अशा प्रकारे. तर दुसरी आपला पाकळी करायची आहे, त्यासाठी परत आपण एक मोती घातला, मोत्यामध्ये त्याच्यावरून सीडबीड घालायचा, सीडबीड बाजूला करायचा, तो वायरमध्येच असू द्यायचा पण बाजूला करायचा. आता दुसरा मोती घालताना बरोबर आधीच्या मोतीच्या शेजारी घालायचा आहे, त्याच्यात गॅप येता कामा नये. थोडीशी आली तर ठीक आहे, पण खूप गॅप दिसली तर आपलं फुल मापात दिसणार नाही. त्याच्यामुळे अगदी शेजारी घालायचा, सीडबीड बाजूला केला, त्याच होलमधनं परत ती वायर पास केली आणि आपली दुसरी पाकळी तयार झाली. अशा प्रकारे आपल्या आठ पाकळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. एका पाठोपाठ एक असं लाईन अशी त्याची होते, मग आपल्याला त्याचं राऊंड करायचं. आणि ही वायर ओढताना थोडंसं लक्षपूर्वक ओढा, जर खूप ताण दिला तर ही वायर तुटू शकते. हात घट्ट पकडायचा आहे पण तितकाही ताण द्यायचा नाही की वायर तुटेल, तर ती काळजी घ्या. आणि मला सवय होती ती तुम्हालाही असेल तर अजून एक काळजी तुम्हाला सांगते घ्यायला. आपण जसं सुईमध्ये दोरा ओताना दोरा आपण तोंडात पकडतो, तर माझ्या बाबतीत असं एकदा झालं होतं की ही तार मी तोंडात पकडली होती आणि जिभेला जखम झाली होती. तर थोडीशी त्याचीही काळजी घ्या. आणि करता करता हे लक्षात येत नाही, आप आपोआप या गोष्टी होत जातात. तर अशी आपल्या आठ पाकळ्या झाल्यात. उजवीकडची वायर डावीकडच्या पहिल्या मोत्यात आणि डावीकडची वायर उजवीकडच्या पहिल्या मोत्यात घालून आपण ती मागे घ्यायची आणि दोन पिळ्या मारायच्या, जेणेकरून फुलाचा हा जो बेस आहे तो आपल्या इथं तयार होतो. आता त्यामध्ये आपल्याला क्रिस्टल घालायचं आहे. आता क्रिस्टलची साईज ही मधल्या होलच्या साईज नुसार ठरवायची. आता हा मी मोठ्या आकाराचा टायर शेप क्रिस्टल रेड मध्ये घेतलाय. तुमच्याला प्राजक्ताचं फुल बनवायचं असेल तर इथं ऑरेंज मध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे जो ऑरेंजचा क्रिस्टल आहे तो अगदी बारीक आहे, त्यामुळे तो मी इथं मध्ये घेतलेला नाहीये. तर अशा प्रकारे हा मधला आपण क्रिस्टल घातला, मागे दोन पिळ्या मारल्या, हे फुल आपलं बेस रेडी झालाय, फक्त अजून ते फिक्स झालेलं नाहीये. तर आता जे आपण पेंडंट बनवणार आहोत त्या पेंडंटचा बेस आपल्याला तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथं परत वीस गेजची वायर घेतलेली आहे.
त्याला मधनं पकडमध्ये पकडायचं, अगदी टिपला पकडायचं आणि इकडची वायर उजवीकडे आणि उजवीकडची वायर डावीकडे असं करून मध्ये एक होल तयार करून घ्यायचा. हा बघा, अशा प्रकारे अगदी बारीक होल पण नको, अधिक मोठा पण नको आणि ही पूर्ण तारेची साईज म्हणून आपलं एक बोट असलं पाहिजे. तर अशा प्रकारे हा होल तयार झाला. एक त्यातला जो पुढचा पार्ट आहे वायरचा तो तसाच ठेवून देऊन मागच्या पार्टने आपल्याला पूर्ण एक सर्कल तयार करून घ्यायचंय. स्पायरल सर्कल आहे, जसं चक्र असतं तसं एका पाठोपाठ एक ही वायर आपल्याला गुंडाळत जायची आहे. कुठेही त्याला मध्ये गॅप येता कामा नये, जास्त गॅप नको, अगदी थोडासा आला तर ठीक आहे पण फार गॅप नको. तर हे सवयीने होतं, पहिल्यांदाच होईल असंही नाही, सवयीने हे तयार होतं. फक्त एकच लक्षात घ्या, एकावर एक वायर येता कामा नये. अशा प्रकारे आपलं फूल ज्या साईजचं आहे त्या साईजच्या अर्ध आपल्याला हे जे स्पायरल चक्र आहे ते बनवून घ्यायचंय. म्हणजे याचा वापर काय ते सांगते. जेव्हा त्या फुलाच्या किंवा कुठल्याही वायरच्या टोक जेव्हा खाली येतं तेव्हा आपल्या त्या शरीराच्या भागाला आपण जर गळ्यात घालणार आहोत हे पेंडंट, गळ्याच्या भागाला हे लागून टोचू शकतं. ते टोचू नये किंवा स्मूथ फील व्हावा, एकदम फिनिश लुक दिसावा म्हणून आपण हे बनवलेलं आहे. आता तो वरचा भाग जो दिसतो, दांड्याचं जे टोक दिसतं ते जर आपण सरळ केलं तर त्याच्यापासून आपल्याला इयरिंग सुद्धा बनवता येऊ शकतात. जे आपण कुडी म्हणतो ना, ती कुडी ह्याच्यापासून तयार केली जाते. पण आपल्याला इथे पेंडंट तयार करायचं असल्यामुळे तो भाग तसाच ठेवलाय. आणि वायरचं जे छोटंसं टोक होतं, तीस गेजच्या वायरचं जे छोटं टोक आपण सोडलं होतं, तर त्या टोकाने आपल्याला मागचा जो भाग आहे तो घट्ट इथे पॅक करून घ्यायचा आहे. पॅक करायचा म्हणजे खाली वायर उडायची, ओढून घ्यायची, परत वरनं टाकायची, असं आपल्याला दोन वेळा करायचं. म्हणजे या स्पायरल चक्राला आपलं जे फूल आहे ते फिक्स होईल. त्याच्यानंतर आपण पुढचा भाग फिक्स करायला घ्यायचं. आता ही मोठी वायर आपण सोडली होती तर त्याने आपल्याला रॅप करत जायचंय. रॅप करताना दोन मोती गुंडाळायचे, मागे यायचं, एक मोती सोडून द्यायचा, त्यातलाच एक मोती घेऊन त्याच्यासोबत पुढचा मोती घ्यायचा, रॅप करायचं. असं करत दोन दोन मोती घेऊन मागचा एक सोडून पुढचा एक घ्यायचा. असं करत करत आपल्याला हे फूल पूर्ण बांधून घ्यायचंय. असं फूल बांधताना कुठून सुरुवात केली हे लक्षात असू द्यात. असे दोन वेळा आपल्याला राऊंड करायचे. दोन राऊंड कंप्लीट झाले की आपलं ते फूल फिक्स होतं आणि अजिबात त्याची पाकळी हलत नाही. अशा प्रकारे तुम्ही मोत्याचं सुद्धा जे राऊंड मोती असतात त्याचंही फूल तयार करू शकता. हे मी तर प्राजक्ताच्या फुलाचं जे डिझाईन आहे ते तुम्हाला करून दाखवतेय.
आणि, अ, हे वायर रॅपिंग करताना, अ, एक लक्षात असू द्या की जो मधला क्रिस्टल आहे तर त्याला आपल्याला रॅप करायचं नाहीये, तो मोकळा सोडायचा आहे आणि आपल्याला बाजूबाजूने रॅप करत जायचंय. हे पूर्ण रॅपिंग झाल्यावर एक्स्ट्रा वायर कट करून द्यायची, म्हणजे आपले हे फूल तयार होतं. तर अशा प्रकारे भरपूर फुलं तयार करून तुम्ही त्याचा असा हार तयार करू शकता. त्यानंतर नथीचा मधला जो कुंदन आहे त्या ठिकाणी आपण हे फूल वापरू शकतो. इयर कफ, इयरिंग्स, बुगडी, कुडी या सगळ्या प्रकारामध्ये या फुलाचा उपयोग सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये आहे. ते फुल शिकून घ्या आणि खूप प्रकारे ह्याचा वापर तुम्ही करू शकता. अगदी, अ, परवा मी बघितलं मुंडावळ्या ज्या असतात लग्नाच्या, तर त्याला, अ, दोन ठिकाणी हे मोती लावले होते फक्त, आणि बाकीच्या ज्या आपल्या रेडीमेड ज्या माळा येतात त्या लावल्या होत्या, पण त्याचे चार्जेस एवढे हाय होते, जवळजवळ रेग्युलर मुंडावळ्यापेक्षा चार पट ह्याचे चार्जेस होते. तर या हाती करणाऱ्या कामांना खूप व्हॅल्यू आहे, फक्त तुम्ही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, व-, वरचेवर प्रोडक्ट्स पोस्ट केले पाहिजेत. तर ते सगळं, अ, तुम्हाला कर-, करणं गरजेचं आहे. नुसतं प्रोडक्ट बनवून तुम्ही, अ, बॉक्समध्ये ठेवून दिले तर त्याचं सेल कसा होणार, तर त्यासाठी थोडासा प्रयत्न करा, नक्की यश मिळेल. आणि, अ, इथे आता मी गोल्डन मणी घेतले झिरो साईजचे, तर ते मी ह्याच्यात ओवून घेतेय, कारण मधला जो पार्ट आहे क्रिस्टलच्या शेजारी तर तो पार्ट आपल्याला तारा तारांनी भरलेला दिसतो, तर दिसू नये म्हणून आपण हा गोल्डन मण्यांचा पूर्ण राऊंड इथे देणार आहोत. हा राऊंड तिथे दिला म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या तारा तिथे दिसून येणार नाहीत. हा बघा, आणि खूप छान प्रकारे ते फुल उठून पण दिसतं. इथे तुम्ही या गोल्डन सीड बीड ऐवजी लाल रंगाचे सीड बीड, मोत्याच्या जे अगदी झिरो नंबरचे मोती असतात त्याचाही इथं तुम्ही एक चक्र करून घालू शकता, डिपेंड्स ऑन you. अगदीच तेही नको असेल तर तारेचं एक स्प्रिंग बनवतात, तर ती स्प्रिंग मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवेन. ते स्प्रिंग सुद्धा तुम्ही या ठिकाणी घालू शकता. स्प्रिंग बनवणं अगदी सोपं आहे. एक मोठी तार घ्यायची, त्याला ही, अं, आपली जी तीस गेजची वायर आहे ती गुंडाळत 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 अशी तेवढ्या आकारापर्यंत एक स्प्रिंग बनवून घ्यायची. दोन बाजूने कट करायची की आपली स्प्रिंग तयार होते. इतकं सोपं आहे. आता, अ, हे गोल्डन मण्यांचं चक्र तर आपण तिथे लावलं, तिथे दोन पिळा दिला. दोन पिळा दिल्यानंतर सेम वरून, अ, तीस गेजची वायर टाकायची आणि खालनं ती ओढायची. परत दोन मोती सोडून पुन्हा ती प्रोसेस आपल्याला रिपीट करायची. ते दोन दोन मोती सोडून आपल्याला जवळजवळ चार ते पाच ठिकाणी ह्याचे रॅप करायचे, जेणेकरून ते मधलं फूल घट्ट बसेल आणि बाजूच्या फुलाला सुद्धा आकार छान येईल. अशा प्रकारे आपलं हे फूल बनवून झालेलं आहे.
आता फूल बनवून झाल्यानंतर ते मागच्या बाजूला फिक्स पण छान प्रकारे झालंय. आता त्याच्या जो एक्स्ट्रा वायर आहे ते आपण कट करून टाकायच्या. कट करताना शार्प कटिंग करा, जेणेकरून कुठलंही टोक हाताला लागणार नाही. आता ह्याचा वरचा जो पार्ट राहिलेला आहे वीस गेजच्या वायरचा, तर त्याचा आपल्याला लूप बनवून घ्यायचा आहे. लूप बनवायच्या आधी थोडासा माप घ्यायचं, कारण आपण प्राजक्ताचं फूल बनवल्यामुळे वरचे जे दोन पाकळ्या आहेत त्या वरच्या त्या वीस गेजच्या वायरला टेकू शकतात आणि टेकून त्या तिरक्या होणार ते फूल. तर ते तिरकं होऊ नये, सरळच राहावं म्हणून माप घेऊन आपल्याला लूप बनवायचा आहे, जेणेकरून ते फूल थोडंसं त्या वीस गेजच्या वायरच्या खाली येईल आणि ते एकमेकाला टेकणार नाही. तर आता ही बेस गेजची जी बेस वायर आपण घेतली होती त्याचा आपण लूप बनवून घेणार आहोत राऊंड नोज प्लायरने. छोटासा लूप बनवायचा आणि बॅकवर्ड बेंड द्यायचा, म्हणजे मागच्या बाजूला थोडंसं खेचायचं आहे. खेचल्यामुळे हे सरळ दिसतं, कारण आपण मंगळसूत्राचा पेंडंट करतोय. हे बघा, हे सरळ दिसलं पाहिजे एका रेषेत. आता त्यामध्ये आपल्याला काही क्रिस्टल्स आणि काही ज्या गोल्डन कॅप्स असतात त्या घालायच्या. गोल्डन कॅप्स घालताना खूप काळजीपूर्वक घाला, त्याला शार्प एजेस असतात आणि ते शार्प एजेस आपल्याला लागतील का शरीराला, तर नाही लागत. जेव्हा आपण ते दागिना घालतो तेव्हा नाही लागत, कारण त्याच्या भोवतीने क्रिस्टल येतो, त्यामुळे ते शार्प एजेस आपल्याला लागत नाहीत. फक्त त्या आतमध्ये इन्सर्ट करताना खूप काळजीपूर्वक करा. तर आता इथे मी पहिला मोती घालतीये, त्याच्यानंतर कॅप उलट्या बाजूने घालतीये, मध्ये एक ग्रीन कलरचा क्रिस्टल घालणार आहे, परत कॅप दुसऱ्या बाजूने घालायची आणि तुमच्या आवडीप्रमाणे हे क्रिस्टल घालू शकता. पण मी सजेस्ट करते की जे नथीचे कलर्स असतात तर ते घाला, खूप उठून दिसतात. लाल, हिरवा, मोती, तर दागिन्यांना हे रंग खरंच उठून दिसतात. अगदी पेस्टल शेड्स घेतले तर इतके उठून दिसत नाहीत ते. हे बघा, हे डार्क, कारण आपल्या साड्या किंवा ड्रेसेस या कलर मध्ये कुठेतरी मॅच होतात, म्हणून आपल्याला हे कलर जास्तीत जास्त यूज करायचे आहेत. आता आपण एक मोती, एक क्रिस्टल हिरव्या रंगाचा, मग लाल रंगाचा, त्यानंतर एक फूल जे आपण बनवलं मगाशी ते, त्यानंतर पुन्हा एक लाल क्रिस्टल, त्याच्यानंतर ग्रीन क्रिस्टल आणि मोती, असं जसं डावीकडे तसंच उजवीकडे आपण तयार करून घेणार आहोत. आणि ते घातल्यानंतर आपल्याला पुन्हा आधीच्या सारखाच लूप बनवून बॅकवर्ड बेंड करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं पेंडंट रेडी होईल. आता ह्या पेंडंटला लावायला आपल्याला बऱ्याच प्रकारचे वर सर येऊ शकतात, रेडीमेड सर खूप मिळतात. आपण हे मंगळसूत्राचं पेंडंट करतोय, पण हे तुम्ही बऱ्याच ठिकाणी यूज करू शकता. जसं की ह्याच्या मागे मोत्यांची माळ लावली आहे किंवा सीड बीडच्या माळा मिळतात, एक एकात एक अशा जवळजवळ दहा एक माळा एकत्र असतात, अशा सुद्धा गोफ मिळतात, ते तुम्ही लावू शकता, गळ्यासोबत येतात ते. मी इथं तीस इंची जे मंगळसूत्र आहे ते लावतीये.
हे तुम्हाला कुठे मिळेल तर जिथे हे सगळं ज्वेलरीचं मटेरियल मिळतं त्याच ठिकाणी हे सुद्धा मिळून जाईल. त्याचा पत्ता मी तुम्हाला अजूनही तुम्हाला पत्ता मिळालेला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये देईन, जाऊन चेक करू शकता. आणि हे मंगळसूत्र मी जंप रिंगने लावून घेतलंय, व्यवस्थित घट्ट करून घ्यायचं जेणेकरून ते पडणार नाही. अशा प्रकारचे अजूनही मी केलेत ग्रीन रंगाचे, रेड रंगाचे, तर ते तुम्ही बघून घ्या आणि नक्की प्रयत्न करा. आवडला असल्यास व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.